480च्या 75% अधिक 750च्या 48%चे मूल्य किती? बघा, 480 च्या म्हणजे गुणुले 75%, टक्के म्हटलं की भागिले 100 करतो, म्हणून भागिले 100 केले. 750 च्या गुणुले 48%, 48 भागिले 100. बघा, आता इथं 100 मधला एक शून्य गेला, 480 मधला एक शून्य गेला. 75 आणि 10ला 5ने भाग जातो, 5 दुने 10, 5 एक 5, खाली राहिले 2, 5 5 25. इथं पण बघा, 100 मधला एक शून्य गेला, 750 मधला एक शून्य गेला, 5 दुने 10, 5 एक 5, खाली राहिले 2, 5 5 25. आता परत 2ने 48ला भाग जातो, बे एक बे, बे दोन्ही 4, बे चोक 8, बे एक बे, बे दोन्ही 4, बे चोक 8. खाली राहिले बघा 24 गुणुले 15 अधिक 15 गुणुले 24. बघा, 24ला 15ने गुणल्यानंतर 360 येते आणि 15ने 24ला गुणल्यानंतर 360च येते. 360 अधिक 360 यांची बेरीज होते 720. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.